प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला निवडणुकीसाठी काम करायला शिकवलेलं नाही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आमचं ध्येय राहिलेलं आहे त्याच्यामुळे निवडणुका येतील परंतु त्यांना सक्षम करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी माझी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे तिचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी शिवसेना कर्तव्य असे संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्र काही करणे असेल नाशिक मावळ या सर्व प्रांतामध्ये या ही सभा घेत असून काय सांगाल घ्या जेव्हा तुम्ही सत्तेवर होता तेव्हा कळवी कवडी दिले नाही आणि जेव्हा दीड हजार रुपये आमच्या सर्वसामान्य मंडळाला मिळाले तेव्हा तुमच्या या सावत्र भावांच्या पोटात दुख्याचे कारण काय कारण त्यांना कळलेलं आहे की आपण याच्यावर काही करू शकत नाही आहोत आणि महिलांचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो बघून त्यांच्या काळाकाळची जमीन सरकलेली आहे त्याच्यामुळे एक खोटं नेगेटिव्ह जसं त्यांनी पसरवलं होतं ते परत इथं पसरवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाही देशामध्ये अतिशय सुरक्षित असं राज्य मानलं जातं बाकी राज्यांमध्ये काय चाललेलं आहे अगदी वेस्ट बेंगॉलमध्ये ज्या पद्धतीने एका महिलेवर एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला त्याच्याविषयी तुम्हाला काय बोलायचं त्याच्यामुळे एक खोटं नेगेटिव्ह आता पसरवणं बंद करा महिला ही सुरक्षित आहेत माननीय फडणवीस जी असतील अजित पवार जी असतील या महामतीच्या सरकारला प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे आणि ती सक्षम होणार ताज्यावर महत्वाच्या बातम्या